मेष राशी. तुमची आर्थिक स्थिती चांगली असेल. कुटुंबात शांती आणि आनंदाचे वातावरण असेल. तुम्ही मित्रांसोबत खूप चांगला वेळ घालवाल. व्यवसायातून तुम्हाला अपेक्षेपेक्षा जास्त पैसे मिळतील. तरुण लोक त्यांच्या करिअरबाबत खूप सक्रिय असतील. वृषभ राशी. नवीन कामगिरीमुळे तुम्ही उत्साहित व्हाल. तुम्हाला कामाच्या ठिकाणी उत्कृष्ट निकाल मिळतील. तुमच्या कामाची गुणवत्ता वाढेल. घरात शुभ घटना घडू शकतात. ज्येष्ठांचा सल्ला तुमच्यासाठी खूप शुभ राहील. मिथुन राशी. तुमच्या मनात नकारात्मक विचार येऊ शकतात. मुले अभ्यासाबाबत निष्काळजी असू शकतात. नवीन काम सुरू करण्याची घाई करू नका. काम वेळेवर पूर्ण झाले नाही तर तुमचे नुकसान होईल. तुम्ही जड अन्न खाणे टाळावे. कर्क राशी. परदेशात राहणाऱ्या लोकांना चांगली नोकरी मिळू शकते. तुम्हाला सरकारी कामात यश मिळण्याची शक्यता आहे. मुले अभ्यासावर लक्ष केंद्रित करतील. वैवाहिक संबंधासाठी दिवस खूप चांगला आहे. नातेवाईकांकडून तुम्हाला अधिक लाभ मिळू शकतात. सिंह राशी. आज तुम्हाला सर्जनशील कामात रस असेल. तुम्ही घराचे नूतनीकरण करण्याची योजना आखू शकता. कामाच्या ठिकाणी तुमच्या प्रतिभेचे कौतुक होईल. तुमचे आरोग्य चांगले राहील. खूप काम असूनही तुम्ही तुमच्या कुटुंबाला वेळ द्याल. कन्या राशी. तुमची आर्थिक स्थिती खूप चांगली असेल. तुमच्या मुलांच्या प्रगतीने तुमचे मन आनंदी असेल. वडिलोपार्जित संपत्तीचा तुम्हाला विश्वास वाटेल. कायदेशीर बाबींमध्ये तुमचा विजय होण्याची शक्यता आहे. नोकरीत तुमचे अधिकार वाढतील. तूळ राशी. कोणाशीही तुम्ही तुमचे वर्तन बिघडवू नका. तुमच्या कार्यक्षमतेवर लक्ष केंद्रित करा. तुम्ही बुद्धिमत्ता आणि विवेकबुद्धीने काम करावे. तुम्ही तुमच्या रागावर नियंत्रण ठेवावे. हृदयरोगाच्या समस्या वाढू शकतात. वृश्चिक राशी. तुमच्या कोणत्याही महत्त्वाकांक्षा पूर्ण होऊ शकतात. आज तुम्ही खूप मेहनत कराल. धार्मिक कार्यात आणि गूढ विषयांमध्ये तुम्हाला रस असेल. तुम्ही तुमच्या कामावर समाधानी असाल. नोकरी करणाऱ्या लोकांना उच्च पदे मिळतील. धनुराशी. तुम्हाला नातेवाईकांवर पैसे खर्च करावे लागू शकतात. छोट्या छोट्या गोष्टींवरून मित्रांशी भांडण होऊ शकते. तुम्हाला कुटुंबासोबत वेळ घालवायला आवडेल. आज कोणालाही कठोर शब्द वापरू नका. वाहन चालविताना आज विशेष काळजी घ्या.
मकर राशी. नोकरी करणाऱ्यांना प्रवास करावा लागेल. तुम्ही मनोरंजनात बराच वेळ घालवाल. समाजात तुमचा आदर वाढेल. वडिलोपार्जित मालमत्तेवरील वाद कमी होतील. प्रेमसंबंध अधिक दृढ होतील. कुंभ राशी. बेरोजगार तरुणांवर कुटुंबाचा दबाव वाढेल. अति आत्मविश्वासामुळे तुम्ही अयशस्वी होऊ शकता. सहकारी तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करतील. सरकारी नोकरी करणाऱ्यांना समस्यांना तोंड द्यावे लागेल. कुटुंबातील सदस्यांशी मतभेद निर्माण होऊ शकतात. मीन राशी. वैवाहिक संबंधामध्ये कुरबुर वाढेल. कामाच्या ठिकाणी महत्त्वाच्या बैठकांना उपस्थित राहाल. तुम्हाला सर्जनशील कामात रस असेल. तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करू शकता. नवीन गोष्टींसाठी कुटुंबाकडून पूर्ण पाठिंबा मिळेल.